राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
शेतकरी कामगार पक्ष आयोजित भव्य रोजगार मेळावा अतुल म्हात्रे यांच्या कार्यालयात पनवेलमध्ये संपन्न. स्थानिक युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने पनवेलमध्ये रोजगार मेळाव्याचे आयोजन मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता करण्यात आले. सदर रोजगार मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. हा मेळावा शेकाप नेते अतुल म्हात्रे यांच्या पनवेल येथील कार्यालयात पार पडला. या रोजगार मेळाव्यात विशेषतः बारावी उत्तीर्ण व पदवीधर विद्यार्थ्यांसाठी बँकिंग क्षेत्रात तत्काळ नोकरीची संधी उपलब्ध करून देण्यात आली. उपस्थित कंपन्यांनी विद्यार्थ्यांच्या थेट मुलाखती घेतल्या व अनेक त्वरित नियुक्तीपत्रे देण्यात आली. त्यामुळे तरुणाईमध्ये आनंदाचे वातावरण होते. रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून अनेक बेरोजगार युवकांना करिअरची नवी दिशा मिळाली आहे. शेकापच्या पुढाकारामुळे पनवेल परिसरातील युवक युवतींना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. या रोजगार मेळाव्याबद्दल बोलताना अतुल म्हात्रे यांनी सांगितले की, शेतकरी कामगार पक्ष नेहमीच सामान्य जनतेच्या, विशेषतः युवकांच्या पाठीशी उभा आहे. शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना योग्य संधी मिळणे हीच खरी समाजसेवा. आगामी काळात ह्या अशा प्रकारच्या रोजगार मेळावे सातत्याने आयोजित केले जातील. या भव्य दिव्य रोजगार मेळाव्यामुळे पनवेल परिसरातील युवकांमध्ये नवी ऊर्जा व आत्मविश्वास निर्माण झाला असून शेकापच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, पनवेल.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा कोणता आहे, रोजगार मेळाव्यामध्ये अशी अनेक मुलं असतात की ज्यांना त्या संधीचा लाभ घेता येत नाही, किंबहुना जी मुलं ज्या शै- शैक्षणिक पात्रता गुणवत्ताच्या प्रमाणात आहे त्या प्रमाणात तो रोजगार नसल्यामुळे किंवा ती संधी नसल्यामुळे त्यांना निराश व्हावं लागते. आणि म्हणून मग आम्ही स्पेसिफिक असंच आवाहन केलं होतं की बारावी आणि ग्रॅज्युएशन धारक जी विद्यार्थी आहेत, पदवीधर धारक विद्यार्थी आहेत, त्यांनी ज्या रोजगार मेळाव्यामध्ये उपस्थित राहा. ज्या ठिकाणी एक्सिस असेल, एच डी एफ सी असेल किंवा H D F C finance असेल, अशा बँकांसोबत आमचं बोलणं झालं आणि मग त्या ठिकाणी आम्ही ठरवलं की बा ठीक आहे, आपण पहिल्यांदा प्राथमिक स्वरूपाचा आपल्या ऑफिसमध्ये हा रोजगार मेळावा घेऊ. जर खरंच त्या पद्धतीने दिलेला शब्द पूर्ण होत असेल त्यांच्याकडून तर भव्य स्वरूपाचा रोजगार मेळावा इथून पुढे आपण आयोजित करू.
पनवेलमध्ये आपण कार्यालयामध्येच आज बँकिंग क्षेत्रातला रोजगार मेळावा आयोजन करण्यात आलेला आहे. चांगल्या प्रकारचा प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळतोय, काय भावना व्यक्त करा?
नक्कीच आम्ही जे विविध रोजगार मेळावे घेतलेले आहेत त्यातला हा सोळावा रोजगार मेळावा आहे. आजच्या मेळाव्याचं विशिष्ट स्वरूप असं आहे की आपण बँकिंग क्षेत्रातला रोजगार मेळावा म्हणून आज आपण हा घेतोय. नवीन एक दोन ते अडीच हजार जॉबचा आम्ही टायअप केलेला आहे. त्याच्यातला एक ट्रायल म्हणून आजचा रोजगार मेळावा आम्हाला इथे घ्यायचा होता. ह्यानंतर याचं स्वरूप आपण वाढवून इतर तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणातले रोजगार मेळावे याच्यातले घेणार आहोत. आणि आज इथे चार बँका इथे उपस्थित आहेत, त्यांचे एच आर रिक्रुटर इथे उपस्थित आहेत आणि आम्हाला अपेक्षा नव्हती पण तीनशेहून अधिक युवक इथे उपस्थित आहेत या मेळाव्यासाठी आणि ह्या संधीचा ते लाभ घेत आहेत.
ज्या वेळेस आपण शिक्षण पूर्ण करतो आणि एखाद्या युवकाला युवतीला रोजगार मिळत नाही, तो त्रस्त असतो, अशा वेळेस त्यांना ही संधी प्राप्त करून देताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद वेगळा असतो. भविष्यात कशा प्रकारची आपली वाटचाल या ठिकाणी भविष्यात पाहायला मिळेल?
नाही, सातत्याने जर जवळजवळ पंधरा ते वीस दिवसात आपण एक रोजगार मेळावा ह्या पद्धतीने आपण या रोजगार मेळाव्यांचं नियोजन केलेलं आहे. आमच्या ह्या ऑफिसमधनं ह्याच्यावरती backend team twenty four seven काम करते, कॉलिंग केली जाते. जिथे जिथे जे जॉब उपलब्ध आहेत त्या जॉबसाठी आपण युवकांना संपर्क साधतो आणि ती संधी मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. जरी आपल्याला इतरांना फक्त कार्यक्रम दिसत असले तरी आमचं बॅकएंडचं ऑफिस याच्यावरती ट्वेंटी फोर सेव्हन काम करतंय. ह्याच बरोबरीने आता आम्ही आमचा triple C triple E dot in म्हणून एक पेज आपण लॉन्च करतोय, ज्याच्यामध्ये एम्प्लॉयमेंटच्या माध्यमातून युवकांना ए आयचं प्रशिक्षण तसंच त्या ए आयच्या प्रशिक्षणातला रोजगार हा उपलब्ध करून दिला जाणार आहे. त्याच्यामुळे ह्या एम्प्लॉयमेंट पोर्टलवरनं सातत्याने जरी रोजगार मेळाव्याला तुम्ही युवक येऊ शकलात, नाही आलात तरी देखील तुम्हाला त्या वेबसाईटवरनं नवनवीन रोजगार जो तो उपलब्ध होणार आहे.
या ठिकाणी आज बँकिंग क्षेत्रातले रोजगार मेळावा जरी असेल तर काही विद्यार्थी किंवा काही युवक युवती हे I T क्षेत्रातले आलेले आहेत, त्यांचेही या ठिकाणी बायोडाटा घेतले जात आहेत. त्यांनाही भविष्यात कशा प्रकारचा आपल्या मार्फत रोजगार देण्याचं काम केलं जाईल?
नाही, आमचं ऑलरेडी ब्लिंकिट, टाटा स्ट्राईव्ह, गोदरेज यांच्यासोबतचे टायअप आहेत. इतर अनेक कंपन्या ज्यांच्यासोबत आपण काम करतोय, सियाट आहे, इंटिरियर आहे, यांच्यासोबत बॅकएंड ऑफिसच्या जॉबसाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. आणि आता बँकांच्या सोबत आपण विशेष करून काम करण्याचा आपला प्रयत्न चालू आहे. तसेच अनेक साऱ्या I T क्षेत्रातल्या कंपन्या, एल एन टी, गोदरेज यांच्यासोबत देखील आपण काम केलेलं आहे. सो असे विविध जॉब येत्या काळामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतील. आपण सर्वच क्षेत्रामधले जॉब जे आहेत त्याच्यावरती आपलं टार्गेट आहे. या उत्तर रायगड भागातील जेवढे किती तालुके आहेत, उरण असेल, पनवेल आहे, कर्जत, खालापूर, पेण, सुधागड, अलिबाग ह्या सगळ्यांसाठी आपण जॉब उपलब्ध करून देण्याचा आपला सातत्याने प्रयत्न आहे. नवी मुंबई या भागात देखील आपण जॉब उपलब्ध करून देतोय. त्यामुळे जरी समजा आज काही अनावधानाने काही युवकांना समजा रोजगार मिळाला नसेल किंवा बँकिंग क्षेत्रातला त्यांचा एक्सपिरियन्स किंवा शिक्षण नसेल तर त्यांना येत्या काळामध्ये आपण विविध इतर क्षेत्रातले जॉब जे आहेत ते उपलब्ध करून देणार आहोत.
या युवकांना युवतींना रोजगाराची संधी देताना एक टीमवर्क खूप महत्वाचं असतं आणि आपल्या पाठीमागं आपण ते उभारलेल्या टीमवर्कला आपण कशा प्रकारे धन्यवाद द्याल?
नाही, नक्कीच याच्यामध्ये फक्त काही ही माझ्या एकट्याची कामगिरी नाही आहे, याच्यामध्ये मोठी टीम इन्व्हॉल्ड आहे. आमची ह्या मागे जी इनहाऊस जी ट्वेंटी फोर सेव्हन काम करणारी टीम जी आहे ती तर आहेच, त्याबरोबरीने पक्षातले विविध कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते ह्या संपूर्ण गोष्टीसाठी जबाबदार आहेत, त्यांचं योगदान आहे, तेव्हाच जाऊन हे शक्य करता आलेलं आहे. सातत्याने हे कार्यक्रम घेऊन आपण फक्त याच्या मागचा उद्देश की सामाजिक कार्य करून युवकांना रोजगार देणे नाही, तर जो भूमिपुत्र इथला आहे, जो स्थानिक समाजातला युवक आहे, त्याला त्याच्या स्थानिक क्षेत्रामधले जे रोजगार आहेत ते हक्काने मिळालेच पाहिजे, अशा प्रकारची जनचळवळ आपल्याला युवकांच्या माध्यमातून इथे उभी करायची आणि रोजगाराची हमी निर्माण करून द्यायची.
येणाऱ्या एअरपोर्टमध्येही कशा प्रकारचं आपलं कामकाज राहील आणि युवकांना जास्तीत जास्त संधी स्थानिक भूमिपुत्रांना मिळेल या अनुषंगाने कशा प्रकारचं?
नाही, निश्चितपणे आपल्यासाठी हे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हा अस्मितेचा विषय आहे. दिबा पाटील साहेबांचं नाव देणं ही काळाची गरज आहे. आपल्या अस्मितेसाठी ही महत्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबरीने फक्त त्यांचं नाव नाही तर तिथल्या ज्या काही संधी आहेत त्या स्थानिक भूमिपुत्रांना उपलब्ध करून देणं हा देखील त्याच्यातला एक महत्वाचा भाग आहे. तेच दिबांचं स्वप्न होतं आणि ते येत्या काळात आपल्याला साकार करायचं आहे. आणि त्याच्यासाठी विशेष पद्धतीचे उपक्रम आणि आंदोलनं आपण येत्या काळामध्ये करणार आहोत. त्याची नव्याने घोषणा करण्यात येईल, त्यावेळेला मी त्याच्यावरती विस्तृत पद्धतीने बोलणार आहे.
तिथे एकूणच आजच्या रोजगार मेळाव्यात आपल्याला कशा प्रकारचा अनुभव आला आणि कशा प्रकारची माहिती आजच्या रोजगार मेळावा आपण द्याल?
पहिलं सगळ्यात पहिलं तर सरांना thank you की रोजगार चालू केली आणि आम्हाला जॉब भेटला. मला एवढी खात्री नव्हती की मला जॉब भेटेल करून, पण घनसोलीमध्ये मला जॉब भेटला, त्यात मी खूप खुश आहे. आणि पुन्हा एकदा सर thank you तुमचं, तुम्ही असं नियोजन केलं आणि आम्हाला त्याच्यात सहभाग झालो आम्ही आणि त्याच्यात आम्हाला हे भेटला, जॉब भेटला. आणि माझं शिक्षण दिव्य सॉरी माझं शिक्षण बारावी पास आहे मी आणि फर्स्ट इयर मेकॅनिकल मधलं पण झालेलं आहे. आणि माझं नाव दिव्या विजय सोनावणे आहे. Thank you sir पुन्हा एकदा.
अ, मी प्रशांत कांबळे, लाईफटेक इंडिया या कंपनीचा डायरेक्टर को फाउंडर आहे. आमची कंपनी ए आय आणि I T संबंधित मुलांना प्रशिक्षण देते आणि त्या संबंधित आम्ही मुलांना नोकऱ्या लावतो. जे आय टीची मुलं आहेत त्यांच्यासाठी स्पेशली आम्ही काम करतो.
आताच.
त्याचबरोबर कॉमर्स आणि ग्रॅज्युएट अशा मुलांसाठी आम्ही व्यव- त्यांना स्किल्ड बेस त्यांना ट्रेनिंग घ्यायची असते, डेटा सायन्स, डेटा अनालिस्ट, अशा मुलांना आम्ही ट्रेनिंग पण देतो आणि त्यांना प्रॉपर प्लेस पण करतो. आता ही जी आपली मुलं इथे जमलेली आहेत, आमचा एक असा मनसुबा आहे, सन्माननीय अतुल म्हात्रे साहेब यांच्या माध्यमातून त्यांचं जे क्वालिफिकेशन आहे masters in architect from London University आणि आम्ही I T engineer आहोत. तर आमचं एक शिकलेल्या लोकांचा एक असा ग्रुप आहे जे अतुल सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही असा विचार केला की आपल्या रायगड भागामध्ये मुलं शिकलेले खूप आहेत, मुलं खूप ॲस्पायरिंग आहेत, त्यांना काहीतरी चांगलं मार्गदर्शन पाहिजे, त्यांना व्यवस्थित नोकरी पाहिजे, त्यांना व्यवस्थित त्यांच्या पायात उभं करायचं. या एका मनसुब्याने आम्ही हा एक रोजगार मेळावा हा इकडे आयोजित केला होता. असे पंधरा रोजगार मेळावे आम्ही आतापर्यंत रायगडमध्ये घेतलेले आहेत. आणखीन पुढे चार पाच अजून आमचे प्लॅनिंगमध्ये आहेत. एक भव्यदिव्य महारोजगार मेळावा पाच हजार मुलांसाठी आम्ही आय- आय- आयोजित करणार आहोत अतुल म्हात्रे सरांच्या वाढदिवसानिमित्ताने.
वैशिष्ट्य म्हणजे आज अतुल म्हात्रे सरांनी जो आमच्या संघटनेवर आशीर्वाद आणि हात ठेवलेला आहे डोक्यावर, त्या संघटना शिवराज्य प्रतिष्ठानचा मी जिल्हाध्यक्ष या नात्याने आज आपल्याला सांगू इच्छितो की बघ, आपण इथे पाठी पाहत असाल जे मुलांची जी गर्दी आहे, अगदी आतुरतेने लोक आणि कळकळीने आपली नोकरीसाठी जी धडपड करत आहात धडपड करत आहेत, त्या मुलांना नोकरी मिळेल त्याच्यासाठी बँकिंग क्षेत्राची वेगळी विभागणी केली गेली आहे, इंडस्ट्रीची वेगळी केलेली आहे आणि पर्यावरणाशी संबंधित ज्या संधी आहेत त्याची वेगळी वर्गीकरण केलेलं आहे. अशा पद्धतीने आजच्या या मेळाव्याचं भव्य आणि दिव्य आयोजन आमच्या शिवराज्य प्रतिष्ठानचे होतकरू आणि अगदी मेहनती कार्यकर्ते रोशन पाटील सर, तसेच आमचे विकी कदम प्रवक्ते आणि त्यांच्यावर सर्व टीमचा आमचे आशीर्वाद आणि आमच्या अतुल सरांचा आशीर्वाद हा कायम असाच राहो आणि असेच आमच्या हातून अनेक विद्यार्थ्यांना, अनेक जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगाराची संधी प्राप्त होत हे मी प्रार्थना करतो.